बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केला नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, आज सकाळी माझ्या पाहण्यामध्ये एक बातमी आली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतली ही बातमी होती. बातमी अतिशय साधीशी, बघायला गेलं तर साधी बातमी, काही त्याच्यात विशेष नाही. कमळीचे दोन नगरसेवक शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचं नाव आहे विकास म्हात्रे, कविता म्हात्रे. भाजपाला सोडचिठ्ठी देत आहेत. माध्यमांमध्ये किती आल्या ह्या बातम्या, कुठल्या कुठल्या माध्यमांनी दाखवल्या, एखाद दुसरं माध्यम, पण तीच बातमी जर शिंदे टोळीची असेल, कमळीची असेल, अजित पवार गटाची असेल तर दिवसभर दिवस रात्र ती बातमी चालवली जाते. कारण छन छन की सुनो छनकार, ये दुनिया है काला बाजार की पैसा बोलता है. ही पाकिट पत्रकारिता ही आजकाल हिचं फॅड जरा जास्तच वाढू लागलेलं आहे पाकिट पत्रकारितेचं. असो, मी तुम्हाला ही बातमी दाखवण्यामागचा उद्देश सांगतो, कारण हे वातावरण सुद्धा पोहोचलं गेलं पाहिजे. अशा प्रकारचे रोज पक्षप्रवेश मातोश्रीवर होत असतात, पण ते बाहेर दाखवले जात नाही. नाही दाखवलं तरी काही फरक पडत नाही, आपल्याला तळातून काम करायचंय. आज कमळीचे हे दोन नगरसेवक कमळीच्या तिकडच्या स्थानिक आमदाराला वैतागून शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. म्हणजे बघा, म्हणतात काय, शिंदे गटाला निधी मिळतोय, मनसेच्या नगरसेवकांना सुद्धा किंवा मनसेला निधी मिळत असेल, पण आम्हाला निधी दिला जात नाही, कारण संबंध लागतात. तुम्ही कमळीचे नगरसेवक असाल याच्याशी काही घेणं देणं नाही, तुमचा तिथल्या नेत्याशी कसे संबंध आहेत याच्यावर सारं गणित अवलंबून असतं. आज हे विकास म्हात्रे असतील, कविता म्हात्रे असतील, जवळपास पंधरा वर्ष स्थानिक नगरसेवक आहेत दोघंही, आणि प्रशासक लागल्यापासून आम्हाला निधी दिला जात नाही. आता खरं तर या सगळ्याचं श्रेय स्थानिक जिल्हा प्रमुखांना द्यावं लागेल, दीपेशजी म्हात्रे यांना द्यावं लागेल. पण ही अशी माणसं शिवसेनेमध्ये येणं ही गरजेची आहे, ही काळाची गरज आहे. लक्षात घ्या, असं नाहीये की शिवसेनेला यांची गरज नाही. होय, शिवसेनेला गरज आहे आणि शिवसेना या सर्वांना घेऊन पुढे जाऊन भविष्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत शिवसेनेचा भगवा फडकवेल. जरा पहा ना हे नगरसेवक नेमकं काय म्हणाले.
डोंबिवलीत भाजपला मोठा धक्का. विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रेंची भाजपला सोडचिठ्ठी. लवकरच ठाकरे गटात प्रवेश करण्याचे संकेत त्यांनी दिले. विकास म्हात्रे, कविता म्हात्रेंचा भाजपमधील सर्व पदांचा राजीनामा देण्यात आलाय.
सोबत भाजपचे माजी नगरसेवक आहेत विकास म्हात्रे. सर, काय सांगाल, आज तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे, काय सांगाल?
कारण की एन आम्ही गेले सातत्याने, मी पंधरा वर्षे नगरसेवक आहे. माझी मिसेस देखील याच टर्मला दोन हजार वीसला पंधरा नगरसेवक झाली. सातत्याने भारतीय जनता पार्टीची सत्ता असलेल्या आम्ही डोंबिवली कल्याणमध्ये महापालिकेमध्ये नगरसेवक असल्याने निधी अभावी माझ्या प्रभागात राजीवनगर प्रभाग असो, मिसेसचा वाडा किंवा गरिबाचा वाडा, ह्या निधीसाठी प्रशासकीय लागल्यापासून आम्ही निधीसाठी अभ आतंक एक आहे, परंतु निधी अभावी कामं न झाले. परंतु त्या निधी भाजपच्या आमदार आमच्यामध्ये असलेला रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वाडामध्ये, आमच्या वाडामध्ये निधी उपलब्ध देत नाही, परंतु बाजूचा असलेला शिवसेनेचा वाड आणि मनसेचा वाड इथे भरघोस निधी दिली. आज तो नागरिक सातत्याने मला विचारतात की आपण सत्तेत आहो, आपल्याला सत्तेत निधी भेटायला पाहिजे, परंतु सातत्याने मी प्रयत्न करून कुठे प्रश्न प्रश्न लक्षात घेतला नाही किंवा विकास हा आम्हाला निधी भेटला नाही, म्हणून आज त्यांच्याकडनं आम्ही नाराजी व्यक्त करून या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे.
या प्रवेशासाठी खरं तर दीपेश म्हात्रे यांचे मी आभार पुन्हा एकदा मानतो, पण मला एक वृत्ती तुम्हाला सांगायची आहे. ज्यावेळेस मातोश्रीवर पक्षप्रवेश होतात त्यावेळेस ते दाखवले जात नाहीत. अगदी काल परवाच मुरबाड विधानसभेचं सुद्धा तुम्हाला सांगेल, सबंध शिंदे गट खाली झाला. मुरबाड विधानसभेत शिवसेनेची घेतलेली माणसं, म्हणजे स्वतःची नव्हती बरं का ही माणसं, शिवसेनेतून ढापून घेतलेली माणसं ही पुन्हा शिवसेनेत परतली. अगदी तालुका प्रमुखांपासून अगदी गटप्रमुखांपर्यंत सबंध शिंदे गट ज्यांनी तो खेचून घेतला होता, सारीच्या सारी माणसं शिवसेनेत परतली. मी आता इथे नावं घेणार नाही, पण आपले सारे मुरबाड विधानसभेचे पदाधिकारी पुन्हा शिवसेनेत परतले आणि पुन्हा मुरबाड नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवायचा या ईर्ष्येने ते पेटलेले आहेत. लक्षात घ्या, मी त्या सबंध मुरबाड विधानसभेच्या पदाधिकाऱ्यांचे इथे मनोमन स्वागत करतो. मी कोणाची नावं घेणार नाही आज इथे, पण ह्या बातम्या दाखवल्या गेल्या नाहीत. ठीक आहे, नका दाखवू, आपल्याला गुपचिळी ठेवूनच करायचंय सगळं, आपल्याला गुपचिळी करून यांचा सुपडा साफ करायचा आहे. आता तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो. त्यावेळेस खरं तर मी याच्यावर व्हिडिओ केला नाही, पण आज मला ते सांगणं गरजेचं वाटतं. तीन चार दिवसांपूर्वी सुजाता शिंगाडे या आपल्या शिवसेनेच्या विभाग संघटिका, म्हणजे विभाग प्रमुख म्हणता येईल मुंबईतल्या, आणि मुंबईतले विभाग प्रमुख जवळपास आमदारकीच्या बरोबरचे असतात बरं का, एक विभाग प्रमुख एका आमदारकीच्या बरोबरचा असतो. सुजाता शिंगाडे काय म्हणतायत, त्यांनी शिंदे गटातला आपला अनुभव कथन केला. मी ज्यावेळेस शिंदे गटात गेले माझी काही वैयक्तिक राग होते, मला कुठल्याही पदाची कसली अपेक्षा नव्हती, पण काही राग होते. ठीक आहे, रागामध्ये निर्णय घेतले गेले, पण ते निर्णय सुबह का भूला शाम को घर लौटाए तो उसे भूला नहीं कहते, हे बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आज शिवसेनेत ज्यावेळेस त्या पुन्हा आल्या, उद्धव साहेबांनी त्यांचं स्वागत केलं, या आणि आपल्या शिवसेनेत येऊन आपल्या शिवसेनेचा भगवा बुलंद करा, हे शिवसेनेचे शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचे आदेश. बघा आता काय घडलं तिकडे. ज्यावेळेस त्या पुन्हा आल्या त्यांनी तिकडचे अनुभव सांगितले, म्हणाले वरवर वरवर दाखवलं जातं, खूप काही दाखवलं जातं, शिंदेगट याव शिंदेगट त्याव, मुंबईमध्ये शिंदेगट मुंबईमध्ये, अजिबात नाही.
शिंदे गटाचं मुंबईतलं अस्तित्व शून्य. त्यांनी विभाग दोनचं उदाहरण दिलं. त्या काय म्हणाल्या, विभाग दोन मध्ये मला बावीस शाखांच्या भेटी घ्यायला सांगितल्या, तिकडचं सर्वेक्षण करायला सांगितलं. मी बावीस शाखा बघितल्या, बावीस शाखांचा पत्ता नाही. शाखांचा पत्ता नाही तर शाखा प्रमुख कुठून यायचे? आणि शाखा प्रमुख नाही तिथे गटप्रमुख, उपशाखा प्रमुख हे कुठून यायचे? एकाही पदाधिकाऱ्याला पत्ताच नाही तिकडे, पदाधिकारी नाहीच. वरवर फक्त नगरसेवक घेऊन दाखवायचे, माझ्याकडे चाळीस आले, पंचेचाळीस आले, सेहेचाळीस आले, सगळ्या पक्षांचे मिळून मी साठ घेतले. काय करता त्याचं? खाली तळात तुमचा कार्यकर्ताच नाही. जर तुमचा गटप्रमुख नसेल, यादी प्रमुख कुठून यायचा? आणि तो भारतीय जनता पक्ष त्या यादीच्या बारा पानांवर बारा पन्ने प्रमुखांपर्यंत पोहोचला, तिथपर्यंत हे कधी जायचे जिथे शिवसेना अतिशय मजबूत आहे. आजही तुम्हाला माहिती असायला हवं, शिवसेनेच्या जवळपास वीस आमदारांपैकी दहा आमदार हे मुंबईत आहेत. मुंबईमध्ये शिवसेनेची फळी आजही तितकीच भक्कम आहे. शिवसेनेचे चार आमदार जवळपास दोन ते तीन हजारांच्या फरकाने पडलेले आहेत. शिवसेनेचे चौदा आमदारांच्या आसपास शिवसेना ही पोहोचू शकली असती, पण चला चार आमदार आणखी पडले, पण दहा आमदारांपर्यंत शिवसेना आजही मुंबईमध्ये भक्कम आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही भविष्यामध्ये शिवसेना एक हाती सुद्धा मारेल इथपर्यंत शिवसेनेची तयारी तिथे ग्राउंड लेवलला आहे. आणि यासाठी तमाम शिवसैनिकांना मी सांगेल, याचं सारं श्रेय जातं. त्या शिंगाडेताई म्हणाल्या, तिकडे आजही खदखद आहे, त्या शिंदे गटामध्ये गेल्यांना आपल्याला पुन्हा मायगृही यायचंय, पुन्हा स्वगृही यायचंय, पण त्यांना ते ते करण्यासाठी आता भाग पाडावं लागेल, लक्षात घ्या. कारण या यांनी ती हिंमत दाखवली, आता त्यांना ती हिंमत दाखवण्यासाठी हे अशा प्रकारचं समर्थनार्थ व्हिडिओ गेले पाहिजेत. त्यासाठी माझा आजचा हा खटाटोप. जरा शिंगाडेताई काय म्हणाले एकदा ऐका.
तीस जानेवारीला शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. त्याच्यानंतर जवळजवळ आज पाच महिने झाले आणि ती माझी फार मोठी चूक होती, कारण ओरिजिनल शिवसेना आणि जी उद्धव साहेबांची शिवसेना आहे ती आपली मातोश्रीच आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. कारण जे अनुभव मला या चार पाच महिन्यात आले, माझ्याबरोबर सर्व महिला आघाडी, महिला शाखा संघटक श्रुती परब आणि सर्वच जण आमचे दोन चार पाच जेंट्ससुद्धा आहेत, हे सुद्धा सगळेजण आले. मला कुठल्याही प्रकारचा आमिष वगैरे काही दिलं नाही आहे, त्यामुळे मी त्यांची निंदी नाही आहे. मी स्वतःहून काही कारणास्तव म्हणजे माझ्या रागावर माझा कंट्रोल झाला नाही, कारण वयाच्या दहाव्या वर्षापासून मी शिवसेनेचं काम करते आणि आज आपल्या विभागामध्ये सुद्धा गटप्रमुखापासून ते विभाग संघटक हे मला सर्व मातोश्रीमुळेच आज मला सगळ्या या पदापर्यंत मी पोहोचली. जसं जसं काम केलं तसं तसं आपण पुढे पुढे गेलो आणि आज मला मातोश्रीचा पूर्ण सपोर्ट होता, त्यामुळे मी हे एवढे वर्ष काम करू शकले. जवळजवळ पस्तीस वर्ष मी संघटनेचं काम केलेलं आहे पण हा हे जे शिंदे गट जो आहे आणि लोक कुठल्या आमिषाला बळी पडून तिथे जातात हे मला काही कळत नाहीये. मला चार महिन्यातच लगेच असा अनुभव आला का इथे राहणं शक्यच नाही. मला काही रात्र झोप लागत नव्हती का मी कधी जाते, कधी साहेबांशी बोलते, कधी वहिनींशी कॉन्टॅक्ट करते. माझ्या रात्रभर डोक्यामध्ये तेच फिरत राहायचं का आपण फार मोठी चूक केलेली आहे. हे सगळा देखावा आहे आणि हे सगळे जे नगरसेवक आता घेतायत पैसे देऊन दोन करोड तीन करोड असं लोक बोलतायत, आम्ही स्वतः डोळ्यांनी मी काही बघितलेलं नाहीये, पण हे जे पैसे घेऊन लोक जातायत त्यांनाही नक्कीच तिथे पश्चाताप होतोय. आणि काही पदाधिकारी माझ्याशी तर बोललेत, उदाहरणार्थ विभाग क्रमांक दोन चारकोप नाही चारकोप कांदिवली चारकोप कांदिवली आणि मालाड या तिन्ही विधानसभेमध्ये मला बावीस शाखांच्या मिटिंग घ्यायला लावलेल्या.
आता नावं नका घेऊ. काय येतील ते येऊ दे.
ही गोष्ट सांगण्यासारखीच आहे. त्या बावीस शाखांमध्ये ज्यावेळेस मी मिटिंग घेतल्या तिथे एकही शाखा प्रमुख व्यवस्थित नाही, एकही शाखा नाही, गटप्रमुख नाही, उपशाखा प्रमुख नाही, म्हणजे कोणाच्यात कोणाचा ताळमेळ नाही, कोणा हा शिंदे गटामध्ये कोणाचा कोणाशी ताळमेळ नाहीये, कारण तिथे अंधधुंदी कारभार चाललेला आहे. ज्यावेळेस ते काय मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी सगळ्या लोकांना पैसे देऊन खरेदी केलं आणि ह्याच आमिषाला बळून काही लोक गेलेली आहेत. पण नक्कीच आता तिथल्या बऱ्याच लोकांना पश्चाताप होतोय, कारण स्वतः ते शिंदे कोणाकडेही बघत नाहीयेत. हे जे मधले जे एजंट आहेत त्यांनीच फसवलं, मलाही त्यांनी फसवलं असं मी जाहीर इथे सांगते. आणि पुन्हा एकदा मी माझ्या माहेरी घरी आली त्याबद्दल मला खरंच खूप आनंद वाटतोय. माझ्या घरी आली त्याबद्दल मला खरंच खूप बरं वाटतंय, कारण पस्तीस वर्ष मी प्रामाणिक संघटनेचं काम केलेली व्यक्ती आहे आणि मला आज खरंच इतका आनंद झालाय. आणि माझ्या सगळ्या पदाधिकारी गेली पोतनीस भाई आणि मी जवळजवळ पाच वर्ष विभाग प्रमुख म्हणून आम्ही दोघांनी एकत्र काम केलं, त्यांनी मला खूप चांगली साथ दिली. त्याच्यानंतर विभाग प्रमुख उदयजी पाटेकर, आम्ही दोघांनी दोन वर्ष काम केलं. पण मी माझ्या स्वतःहून काही कारणास्तव म्हणजे जे आमच्या विभागात काही थोडंफार हेवेदेवे होते त्या कारणास्तव मी रागाने गेली होती. पण खरंच मी माझ्या मनाने स्वतःहून दिलगिरी व्यक्त करते, कारण मला हे जाण्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हता, ते पदात पण तिथे काही इंटरेस्ट नव्हता, पण लोकांनी तिथे जाऊ नये अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि जे गेलेले आहेत त्यांनी परत आपल्या घरी यावं, कारण जी जे प्रेम मातोश्रीला मिळतं ते कुठेही मिळू शकत नाही. मला वहिनीनी दोन दिवसामध्ये इतकं म्हणजे माझ्याशी बोलल्या ना तर मला इतकं बरं वाटलं का मी दोन रात्र एवढी शांत झोपली. म्हणजे मासाहेबांसारखीच जागा आज वहिनी आपल्या चालवतायत आणि वहिनीने मला एवढं सांभाळून घेतलं त्याबद्दल वहिनींचं पण खूप खूप आभार. आणि साहेब तर आपले सगळ्यांनाच माहिती आहे, बाहेर लोक बोलतात उद्धव साहेबांसारखा माणूस कोणी नाही. खरंच लोक बाहेर बोलतात आणि उद्धव साहेबांसारखी खरंच कोणतीच व्यक्ती अशी होऊ शकत नाही. मुख्यमंत्री असताना तर त्यांनी खूप चांगलंच केलेलं आहे, पण आताही साहेब एवढे सगळे नगरसेवक निघून जात आहेत, पण साहेब त्यांच्या जागेवर ठाम आहेत आणि आजही त्यांना वाटतंय आपली शिवसेना ही मोठी होणार आणि नक्कीच शिवसेना मोठी होणार. धनुष्यबाण आपल्याला मिळो न मिळो, पण आपली शिवसेना आपण सगळ्यांनी मिळून आपण मोठी करूया. साहेब मला जो आदेश देतील, जी काही सूचना देतील त्याचं मी नक्कीच साहेब पालन करेन. आपण जी जबाबदारी मला द्याल ती मी स्वीकारेन, एवढंच बोलते आणि इथेच थांबते. साहेबांचे एकदा आभार मानते, वहिनींचे आभार मानते, राऊत साहेबांचे आभार, आपले आमदार आहेत परब साहेब, कोकणीस भाई यांचे सगळ्यांचे आभार मानते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
व्हिडिओमध्ये ताई स्पष्टपणे बोलल्या आहेत, जे प्रेम मातोश्रीवर मिळतं ते इतर कुठेही तुम्हाला मिळणार नाही. उद्धव साहेबांसारखा माणूस कुठेही तुम्हाला मिळणार नाही. असो शिंगाडे ताई, तुम्ही येण्याची पुन्हा ती डेअरिंग दाखवली आणि या ताईंचं अभिनंदन करावं लागेल, कारण गेलेल्यांपैकी पुन्हा यायची हिंमत करणाऱ्यांसाठी ही एक सुरुवात आहे. आगाज बोलतो ना आपण त्याला, ही एक सुरुवात आहे. असे अनेक शिवसेनेचे मूळ पदाधिकारी यानं त्या डराव धमकावच्या कारणाने जरी गेले असतील तरी कुठेतरी पुन्हा ती हिंमत करा, जिगरबाज बाणा दाखवा आणि पुन्हा मायगृही परत या. फक्त शिवसैनिकांसाठी हा, विभाग प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, गटप्रमुख असतील, टघ्यांसाठी ही गोष्ट नाही, टघ्यांना नाही, जे टघे तोंड सोडून गेलेले आहेत ना त्यांच्यासाठी नाही. असो, आज अशा प्रकारच्या अनेक, म्हणजे आता खरं तर आतल्या आतले ते व्हिडिओ किती दाखवावेत नाही दाखवावेत हा एक वेगळा विषय आहे, पण सारे व्हिडिओ इथे न दाखवता, म्हणजे आता ह्या बातम्या ह्या मीडियावर आलेल्या बातम्या असल्यामुळे मी त्या तुम्हाला दाखवल्या. आतले इतर अनेक व्हिडिओ आहेत माझ्याकडे जे रोज पक्षप्रवेश तिथे चालू असतात मातोश्रीवर, ते मात्र मी तुम्हाला इथे दाखवत नाहीये. पाहू, जर तशी वेळ आली तर तसंही दाखवेन कशा प्रकारे मातोश्रीवर पक्षप्रवेश चालू असतात. मी तशा प्रकारचं बोलणं करेन, तशा प्रकारच्या परवानग्या घेईल आणि त्यानंतर मात्र ते व्हिडिओ सुद्धा तुम्हाला दाखवेल. तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो. अशाच प्रकारे शिवसेनेला पुन्हा आपल्याला ते पूर्वीचे सोन्याचे दिवस दाखवायचे. जय महाराष्ट्र.